सुरेश बनकर यांनी घेतली मराठा योद्धा मनोज जरांगे यांची भेट, चर्चेला उधाण. भाजपचे प्रदेश चिटणीस तथा सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख सुरेश पाटील बनकर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर पाटील मोठे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील मिरकर, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विजय वानखडे, सामाजिक कार्यकर्ते महेश शंकरपल्ली यांनी त्यांच्या समर्थकांसह आंतरवली सराटी येथे शनिवारी रात्री मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यामुळे सिल्लोड तालुक्यात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. निवडणुकीचे वातावरण तापले असताना भाजपचे काही नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादीच्या संपर्कात असल्याचे वृत्त होते. त्यानंतर अचानक वरील नेत्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतल्याने कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्या आहेत, तर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता भाजपचे स्थानिक नेते abdulsattar यांच्या विरुद्ध शिवसेना भाजप युतीत बंडखोरी करून अपक्ष लढतात की आघाडीत जातात की आणखी काही वेगळी खेळी खेळतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.